वसमत येथील विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं ज्येष्ठ कारसेवक ताटेवार सर यांचा सत्कार करण्यात आला आहे.
यावेळी गद्रे काका, सोपान काका काळे, गोरे सर, गणेशभाऊ काळे, प्रकाश शहाणे, साई पतंगे, देशमुख, नंदू परदेशी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ताटेवार सर यांनी मनोगत व्यक्त केले.
आणि वसमतचा एक समूह माझ्या नेतृत्वाखाली अयोध्येला निघाला, पण मध्येच आम्हाला अटक करण्यात आली आणि फतेहगड जेलमध्ये आम्ही 15 दिवस होतो. माझ्यासोबत डॉक्टर देवान होते, पंकज नांदापूरकर होते, अशोकराव पोफळे. आम्ही दोघेही इन सर्व्हिस म्हणजे सरकारी नोकरीत असतानासुद्धा आम्ही घरी परत आलो तर आम्ही तुमचे आणि नाही परत आलो तर आम्ही रामाचे असा निर्धार करून आणि नोकरी गेली तरी पर्वा नाही असा निर्धार खुणगाठ मनाशी बांधून आम्ही या ठिकाणून प्रयाण केलेलं आहे. आणि फतेहगड जेलमध्ये आनंदाने आम्हाला त्या ठिकाणी त्या भागातल्या लोकांनी उत्स्फूर्त असा आम्हाला प्रतिसाद दिला, आम्हाला सहकार्य केलं आणि आम्हाला ज्यावेळेस निरोप दिला त्यांनी फतेहगड जेलमधून बाहेर पडण्याचा, त्यावेळेस सर्वांच्या डोळ्यांतून अश्रू, आनंदाश्रू येऊ लागले. दुतर्फा दोन्ही कडून अयोध्याचे त्या भागातले सगळे कार्यकर्ते आम्हाला निरोप द्यायला होते. सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. म्हणजे आपणच सर्व काही श्रेय आपल्यालाच आहे असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि आम्हाला आनंदाने त्यांनी पाठवलं. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी सत्कार झालेला आहे. आणि दिनांक 22 या रोजी श्रीराम प्रभू प्राणप्रतिष्ठा या निमित्ताने सर्व कारसेवकांचा सत्कार केला आणि त्यानिमित्ताने माझा या ठिकाणी सत्कार केला. त्याबद्दल विश्व हिंदू परिषद प्रखंड प्रमुख गणेशराव आणि आपण सर्व कार्यकर्ते आणि जुने आमचे सोपानराव काळे हे माझ्याबरोबरचे, त्यांना पूर्ण माहिती आहे आणि त्यांच्याही मार्गदर्शनाखाली आम्ही बाहेर पडलो. आणि बाकीचे जे माझ्यासोबत आहेत ते सर्वजण त्यांना ह्या गोष्टीची कल्पना नाही, तरी याचा अनुभव मी आपल्याला दिलेला आहे आणि आपण सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे, विश्व हिंदू परिषदेचे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो की असंच कार्य जोमान आपण चालू ठेवावं आणि आमच्या काळात जो काही उत्साह कायम होता तो आपण टिकवलेला आहे, तो असाच टिकवावा शेवटपर्यंत अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.